मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 33. मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने. दुपारी काही कामानिमित्त बाहेर पडलेले आनंदजी 4च्या दरम्यान घरी पोहोचले. अवाढव्य डायनिंग टेबलवर नानाविध पदार्थांची अर्धवट रिकामी भांडी अन ती आवरणारी भारती आणि विभा. रीमाजींनी नक्कीच कुणाला तरी लंचसाठी बोलावले असणार याचा अंदाज त्यांना आलाच. सोफ्याजवळ बसून शूज काढणाऱ्या आनंदजींच्या हातात पाण्याचा ग्लास देऊन भारती घुटमळली. आज किटी पार्टी हमारे घर पर थी? आनंदजींनी ग्लास समोर टेबलवर ठेवला. नहीं वो बाबूजी, आज वो भल्ला फॅमिली लंच के लिए आए थे. आनंदजींच्या आकसलेल्या भुवया नाराजी व्यक्त करण्यासाठी पुरेशा होत्या. जिया से मिले वो लोग? हाँ बाबूजी, पर जिया बेबी बहुत गुमसुम थी, ज़्यादा किसी से बात नहीं की, बस खाना खा के अपने कमरे में बैठी है. ठीक आहे, मी बघतो, तू जा. रीमाजींना पण काय एवढी घाई झाली आहे? उगाच त्यांना कशाला घरी बोलवायचे, तेही जियासमोर. जिया एकतर हळवी आहे, डॅड तिचा जीव की प्राण, आणि अचानक असे डॅडच्या आयुष्यात कुणी येऊ शकते, कसे काय लगेच मान्य करणार? ती विचार करत बसली असेल. एक एक पायरी चढत जियाच्या रूमकडे गेले. हळूच रूममध्ये डोकावले. कैसा है मेरा बच्चा? बिझी आहे का? त्यांच्या हाकेसरशी हातातील पुस्तक बाजूला ठेवत जिया त्यांच्याकडे पाहून हसली. दादाजी, मी कसली बिझी, पुस्तक वाचते आहे. दादाजी तिच्याजवळ पलंगावर चढून बसले अन पुस्तक चाळू लागले. अरे वा, छान बुक आहे. सुधा मूर्तीजी खूप सुंदर लिहितात. लहान मुलांसाठी बरीच पुस्तके लिहिली आहेत. हो दादाजी, डॅडने त्यांची सगळी बुक्स घेऊन दिली मला. छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकण्यासारखे आहे. मला पण सांग हं, या पुस्तकातली तुला आवडलेली गोष्ट. हो, नक्की. जिया पुस्तकाची पाने चाळत विचार करत होती. दादाजींनी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. जिया बेटा, काही बोलायचे आहे का? ते आज लंचला रिचा आंटी. जियाला पुढे काय बोलावे सुचेना. हो, कळले मला. तुला आवडले नाही का? तू काही बोलली नाहीस, शांत शांत आहेस.
मी काय बोलू? दादीजींनी बोलवले ना त्यांना. त्या डॅडशी लग्न करणार का? जियाचा किंचितसा रडवेला झालेला आवाज ऐकून आनंदजींचेही मन भरून आले. नाही ग, असे कसे लगेच लग्न करतील? तुला आवडली रिचा आंटी? कशी आहे मॉम म्हणून? जिया बराच वेळ विचार करत होती. मॉम म्हणून छान आहे की नाही हे कसं ठरवायचं? 2 तास होत्या त्या इथे. माझ्याशी 2-3 वाक्यच बोलल्या. नाव काय, शाळा कोणती, ग्रेड काय, बस, अजून काहीच नाही. तू त्यांना तुझे पेंटिंग्स दाखवले का, जे लास्ट संडेला केलेलेस सनसेटचे? किती सुंदर आहे ते. हां, म्हणजे दादीजींनी सांगितले त्यांना की मी पेंटिंग करते, तर त्या फक्त ओके असं म्हणाल्या. पेंटिंग्स बघायला मागितलेच नाहीत. जियाच्या चेहऱ्यावर निराशा डोकावलेली. बरं, मग तुझी रूम आवडली का त्यांना? किती छान सजवली आहेस तू. नाही, त्यांनी माझ्या रूममध्ये फक्त एकदा वाकून पाहिले आणि मग डॅडची रूम पाहिली, ती आवडली त्यांना. रिचा आंटी बराच वेळ डॅडच्या बाल्कनीत उभ्या होत्या. रीमाजी पण ना, त्यांनी नक्की त्या रिचामध्ये काय बघितले आहे त्यांना अजूनही समजत नाही का? राजीवसाठी बायको शोधताना आधी ती जियासाठी आई म्हणून योग्य आहे का हे पडताळून पहा. हा सर्व विचार करूनच तर मेघा राजीवसाठी योग्य आहे हे आम्ही ठरवले ना. जियासाठी आर्यारूपी मैत्रीण आणि बहीण आपसुकच मिळेल. रीमाजींना आता मी खडसावूनच सांगणार आहे, आज रात्रीच. दादाजी, पण जर डॅडला दुसरे कोणी आवडत असेल तर? आनंदजींनी चमकून जियाकडे पाहिले. जिया, कोणी दुसरे म्हणजे डॅड तुला काही म्हणाला का? राजीव असे जियाशी बोलणे शक्यच नाही, मेघाविषयी तर नाहीच. नाही, असंच विचार केला. दादाजी, स्टेपमॉम वाईट नसते ना? जिया अलगद दादाजींच्या कुशीत शिरली. नाही बेटा, आणि आपण ना तुझी मॉम तुझ्या पसंतीनेच आणूया, मग तर ठीक आहे. जियाचे गालावर ओघळलेले अश्रू त्यांनी अलगद टिपले. असे होऊ शकते, पण मला आवडलेली आंटी डॅड आणि दादीजींना नाही आवडली तर? जिया पटकन उठून बसली. अरे मग आपण दोघे आहोत ना, जोपर्यंत मान्य करत नाही आपण पिच्छा सोडायचाच नाही, मग तर ठीक आहे. आता जियाच्या डोळ्यात हसू चमकलेले. येस दादाजी, हा प्लॅन मस्त आहे. You are my best Dadaji. जियाने कडकडून मारलेल्या मिठीने दादाजी खुश झाले.
काळजी करू नकोस जिया बेटा, तुझ्यासाठी बेस्ट मॉम मी पाहून ठेवली आहे. तू पण ओळखतेस, पण भेटली नाहीस अजून. भेटायचे लवकरच. राजीव आणि मेघाचं हे टेक्नोसिस एकदा मार्गी लागू दे, बस अजून काही दिवस, मग मी बघच काय करतो ते. दादाजी हळूहळू पायऱ्या उतरत खाली निघून गेले आणि जियाने पुन्हा पुस्तक हातात घेतले. दादाजी म्हणाले, मॉम माझ्या आवडीची असेल, पण मला ना आत्ता जाऊन आर्याच्या मॉमला भेटावेसे वाटत आहे. म्हणजे मी पाहिले नाही त्यांना, पण आर्याने जे काही सांगितले ना, न पाहताच मला आंटी आवडायला लागली आहे. आंटीचे माझ्या पेंटिंग्जमध्ये इंटरेस्ट घेणे, मला गाईड करणे, फॅन्टॅस्टिक कुकिंग, माझ्यासाठी स्पेशल टिफिन, आज तर माझ्यासाठी लेटर पण पाठवले आहे. स्टडी टेबलवरील डायरीत जपून ठेवलेले लेटर ती उघडून वाचू लागली. जिया बेटा, how are you? तुला न विचारताच मी बेटा लिहित आहे, पण तूही मला माझ्या आर्यासारखीच आहेस. मी आर्याकडून तुझ्याविषयी खूप ऐकले आहे, इतके की असं वाटतं मी तुला बरेच वर्षांपासून ओळखत आहे. माझे पदार्थ तुला आवडत आहेत हे ऐकून छान वाटले. तुझ्या त्या cute, sweet and small notes मला नेहमी मिळत असतात. लवकरच प्रत्यक्ष भेट होईल अशी आशा आहे. जिया, उद्याचे टेन्शन आले असेल ना? असं टेन्शन येणे is normal. मला अजूनही आठवतं, मी फोर्थमध्ये असताना पहिल्यांदा भाषण करायचे ठरवलेले. सर्वांसमोर उभं राहून बोलायची खूप भीती. सगळे आपल्याला हसणारच ही मनाशी खात्री. भाषणाच्या एक दिवस आधी मी बाबांना म्हणाले, मी नाही करू शकत, सगळे हसतील, काही चुकले तर चिडवतील. त्या दिवशी बाबांनी मला जे काही सांगितले तेच मी सांगेन. तू ठरवलंयस ना भाग घ्यायचा, मग हार जीत हा विचारच करू नकोस. कुणी हसेल चिडवेल याचीही काळजी नको. आज हसतील, उद्या विसरून जातील. पण तू उद्या जर न बोलता मागे फिरलीस तर प्रयत्न न केल्याची खंत मनात कायम राहील आणि मग 2 दिवसांनी वाटेल की थोडीशी हिंमत करायला हवी होती. जिया, मी त्या दिवशी भाषण केलं, काही ठिकाणी चुकले पण, काही गोष्टी विसरले, मुलं हसली, पण that's okay. चुका करून त्यातून शिकले. त्यानंतर मग प्रत्येक स्पर्धेत भाग घेतला, हळूहळू जिंकू लागले, बक्षिसं मिळू लागली. जिया बेटा, उद्या कोणतेही टेन्शन न घेता सगळ्यांसमोर बिनधास्तपणे बोल. It's fine to try and fail, but never fail to try. Lots of love. Enjoy.
किती छान लेटर आहे. आणि ती लास्ट लाईन, ती तर अगदी डॅड जसे म्हणतो तशीच आहे. आता बाकी काही नाही तर डॅड, आर्या अँड आंटीसाठी मी उद्या डिबेटमध्ये बोलणारच. एका हातात चहाचा कप आणि एका हातात टपरवेअर डबा सांभाळत मेघा ब्रेकआउट रूमच्या दिशेने निघालेली. संध्याकाळच्या 5च्या चहाला पूर्णपणे एन्जॉय करण्यासाठी आज काहीतरी सोबत घेऊन आलेली. असेही सर्वजण स्नॅक्स ब्रेकसाठी कॅन्टीनला गेलेले. दोन्ही हातात दोन गोष्टी आणि ब्रेकआउटचे दार कसे उघडावे या विचारातच होती. देवा, मी पण काय मूर्ख आहे. आता हे दार कसे उघडू? पाठीने धक्का मारू का? पण पडले तर चहा हेंदकाळेल, त्याचं काय? काय करू? त्याच क्षणी राजीव लिफ्टमधून बाहेर आला. जिन्याजवळील ब्रेकआउट रूमसमोर मेघाला चहा आणि डबा घेऊन उभे पाहून चेहऱ्यावर बारीकसे हसू आलेच. Miss Joshi, are you waiting for someone? त्याने तिच्या हातातील डब्बा आणि झाकलेल्या चहाच्या कपकडे आलटून पालटून पाहिले. ते जरा ब्रेकआउटचे दार. ती वाक्य पूर्ण करेपर्यंत त्याने दार उघडून दिले. त्याला thanks म्हणत ती आत आली. चहाचा कप आणि डब्बा तेथील टेबलवर ठेवून ती वळणार तर तोही कॉफी मशीनजवळ घुटमळताना जाणवला. काय करत आहेत मेघा? चहा केबिनमध्ये बसून प्यायचा ना, इथे का आणला आहे? ती चमचा घेण्यासाठी भिंतीला असलेल्या कपाटातील ड्रॉवर उघडत होती. राजीव पण कॉफी घेत आहेत. थांबतील का माझ्यासोबत? विचारू का? तसे त्यांना काल चहाच्या स्पेशल अरेंजमेंटबद्दल तर thanks म्हणालेले मी. ती स्पून घेऊन टेबलजवळील खुर्चीवर जाऊन बसली. अजूनही द्विधा मनस्थितीत. विचारू का का नको विचारू? एकतर सकाळपासून मी त्यांना वीरू सहस्त्रबुद्धे म्हणून पिडत आहे. कॉफी घेऊन राजीव वळला. एक नजर मेघाकडे पाहिले. मेघा बहुतेक मी बाहेर जाण्याची वाट बघत आहेत. त्या डब्यात काय आहे सिक्रेट? तिला काहीच न विचारता ब्रेकआउटचे दार उघडणारच होता, तितक्यात Mister Mehra, would you like to taste? शंकरपाळी आहे. तिने टप्परवेअरचे झाकण काढून डब्बा त्याच्यासमोर धरला. राजीवने आश्चर्याने मेघाकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावरचे गोड हसू. आपसुकच पावले टेबलाकडे वळली.
काय आहे हे? त्याने डब्यातील शंकरपाळी उचलली. तिखट शंकरपाळी. त्याचे एका शंकरपाळीने समाधान होईना म्हणून अजून एक उचलली. मिस्टर मेहरा, बसा ना. मेघा, that surprise. तुम्ही स्वतः मला बसायला सांगत आहात. समोरच्या चेअरवर बसत राजीवने हातातील कॉफीचा घोट घेतला. वीरू सहस्त्रबुद्धेने इथे बसले तर चालेल का? त्याच्या प्रश्नावर आपसुकच तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले आणि मग हसू लागले. कसे आहेत हे? आत्ता मी ठरवले की व्हायरसची आठवण काढायची नाही, तरी यांचे भलतेच. Sorry for that Mister Mehra. <laughs> Not a problem Miss Joshi. Rajiv एक एक शंकरपाळी घेऊन तोंडात टाकत होता. एक मिनिट, ही शंकरपाळी खाण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. I will show you. Megha हवी तशी शंकरपाळी डब्यातून शोधण्यात गुंतली. विशिष्ट पद्धत? राजीव कुतूहलाने ती नक्की काय शोधते आहे हे पाहत होता. सो मिस्टर मेहरा, आता ही टम्म फुगलेली शंकरपाळी घ्यायची. कधी कधी याला छोटेसे छिद्र असतेच, नाहीतर नखाने पडायचे. आता शंकरपाळीमध्ये चमच्याने मस्त चहा भरायचा, हा असा, आणि ही अशी पाणीपुरीसारखी खायची. तिच्या या पूर्ण प्रात्यक्षिकाला तो हसू ओठात दाबून ठेवत पाहत होता. गॉड मेघा, तुम्ही पुन्हा 5-6 वर्षांची मुलगी झाला आहात. हे काय चाइल्डिश बिहेवियर आहे? But I am enjoying. किती तो आनंद, डोळे बंद करून पूर्णपणे चहा शंकरपाळीचा आस्वाद. मला तुमचे पाणीपुरी चिअर्स आठवले at Star Sahara. Mister Mehra, तुम्ही ट्राय करणार? Okay miss Joshi. भुवया आनंदात ताणल्या गेल्याच. तुमच्यासोबत वेळ घालवायला मिळत आहे. चहा शंकरपाळी चालेल ना? ती त्याच्यासाठी फुगलेली शंकरपाळी शोधू लागली. सापडता क्षणी त्याला नखाने इवलेसे भोक पाडून त्यात चमच्याने चहा भरत एका टोकाला धरून त्याला दुसऱ्या टोकांनी पकडायला सांगितली. तिच्याप्रमाणे राजीवनेही चहा भरलेली शंकरपाळी डोळे झाकून पूर्ण आनंद घेत खाल्ली. मेघा त्याच्याकडे अपेक्षेने पाहत होती. राजीव, मला माहिती आहे की हा बालिशपणा आहे, पण मला आवडतो. I hope तुम्हालाही आवडेल. It's good. नवीन काहीतरी ट्राय केले. तो अजूनही हसण्यावर ताबा ठेवण्याच्या प्रयत्नात. मेघा, हे चहा शंकरपाळी करून मीही तुमच्यासारखा 5-6 वर्षांचा झालो आहे असं वाटतंय. But it's fun.
Supreme Group CFO Rajiv Mehra enjoying chaha shankarpali with SWC VP Megha Joshi. Just unbelievable. मग मी म्हणालेले ना, हा बेस्ट वे आहे शंकरपाळी खाण्याचा. चकली, ही शंकरपाळी, तिखटपुरी हे सर्व चहात बुडवूनच खायचे. शास्त्र असतं ते. व्हॉट? काय असतं? It's like set rules. हे पदार्थ असेच खायचे तरच मजा. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपत राजीव एक एक शंकरपाळी तोंडात टाकत होता. मेघा, शंकरपाळी खायचे पण रूल्स. हर एक गोष्टीसाठी रूल्स आहेत बहुतेक, तरीच सारख्या रूल्स रूल्स करत असता. Something different. हो, म्हणजे लहानपणी आईला आधीच सांगितलेले असायचे, जास्तीत जास्त शंकरपाळ्या फुगल्याच पाहिजेत. बिचारीला परफॉर्मन्स टार्गेट दिल्यासारखे. तो मन लावून तिचा शब्दन शब्द ऐकत होता आणि एकीकडे मेघाने भरून दिलेली चहा शंकरपाळी आनंदाने खात होता. राजीव, मी शंकरपाळीमध्ये चहा भरून तुमच्या हातात देत आहे आणि हे खात आहेत, बास पण म्हणत नाहीत. मला वाटलं एक टेस्ट करून थांबतील. माझा बालिशपणा आवडलेला दिसत आहे. असू दे, निदान त्यांच्या चेहऱ्यावर आनंद तरी आहे. सो मिस्टर मेहरा, तुम्हाला लहानपणी काय आवडायचं, गोड पदार्थ का तिखट? गोड जास्त. वाटलंच, तुम्ही तर अजूनही गोडखाऊच आहात. ती बोलून गेली आणि मग गोंधळली. मान खाली घालून शंकरपाळीशी खेळत राहिली. राजीव आश्चर्याने पाहत आहे हे जाणवले. ते ॲक्च्युली मला प्रकाश सर तसं म्हणालेले, पटकन तसेच बोलून गेले. सॉरी. येस, गोड आवडतं मला, पण तिखटही तेवढंच आवडतं. बट I am sure तुम्हाला फक्त तिखटच आवडत असणार. येस, मी जास्त गोड खाऊ शकतच नाही. जेवण मला तिखटच हवं. येस, मला वाटलेलंच. मेघा, तुमचा स्वभाव पण तिखटच आहे. मिस जोशी, पण चॉकलेट तुम्हाला गोडच आवडतं. आता राजीवकडे डोळे मोठे करून बघत हसण्याची वेळ मेघाची होती. हो, चॉकलेटच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज. आणि चॉकलेट म्हणजे पूर्ण चॉकलेटच हवं. ते आत वेफर बिस्किटवाले अनवर चॉकलेटचा मुलामा दिलेले ते अजिबात नाही. Dairy Milk chocolate all time favourite. Megha, मी लक्षात ठेवेन. ओ ओके. सो मी फ्रँकफर्टवरून आणलेले बेल्जियम चॉकलेट्स ते तर ठीक होते ना? हो, ते मस्तच होते. पण यावेळी सिंगापूरहून चॉकलेट्स नाही आणले तुम्ही? त्याच्या उंचावलेल्या भुवया पाहून तिची नजर खाली झुकली. मेघा, हा काय मूर्खपणा आहे. राजीवना काहीही विचारत आहे. चॉकलेट्स?
आणायला हवे होते का? मेघा, माझ्याकडे बघा तरी. नाही, आणायलाच हवं असं काही नाही. म्हणजे हां, ते टीमसाठी म्हणून मी सहज विचारले. ओ, टीमसाठी का? मेघा, कबूल करा, चॉकलेट्स आवडले, हक्काने आणायला सांगा. हां, टीमसाठीच. ते थोडं घाईत परत आलो ना, just slipped out of my mind. Next time लक्षात ठेवेन. मेघा, तुम्हाला भेटण्यासाठी मलेशियाहून धावत पळत आलो. दोघेही काही क्षण शांत. पण एक शंकरपाळी तुला, एक शंकरपाळी मला हे सुरूच होते. एक विचारू? ते सकाळी तुम्ही डाव्या हाताने का लिहित होतात? म्हणजे तुम्ही लेफ्ट हँडेड तर नक्कीच नाही. मिस जोशी, मला माहीत होते तुम्ही नक्की विचारणार. तिच्याकडे पाहत तेच मिश्किल हसू चेहऱ्यावर. No, I mean just out of curiosity. तुम्हाला नसेल सांगायचं तर it's okay. सातवीमध्ये असताना सायकल चालवताना पडलो. ॲक्च्युली रेस लावलेली. माझी सायकल घसरली, मी पडलो, पण मागून येणाऱ्या मित्राला सायकलला पटकन ब्रेक लावता आला नाही. त्याच्या सायकलचे चाक माझ्या हातावरून. आई ग! तिने डोळे गच्च मिटलेले. ऐकूनच अंगावर काटा आला. राजीवने बोलणे थांबवले आणि तिने हळूच डोळे उघडले. मग सर्जरी करावी लागली का? मेजर फ्रॅक्चर होते. उजव्या हाताचे रिस्ट. सर्जरीनंतर मोस्टली 8 आठवड्यात बरे होते, पण पूर्णपणे बरे होण्यासाठी 3-3.5 महिने गेले. शाळेत काहीच लिहिता येत नव्हते. So then I was restless. मग? Then मी ठरवले की डाव्या हाताने लिहायची प्रॅक्टिस करायची. सुरुवातीला त्रास झाला, बट then दिवसातून 5-6 तास लिहित राहायचो. मग हळूहळू जमायला लागले. बाप रे, महान आहात तुम्ही. मी विचार केला असता बरं झालं 3 महिने अभ्यास नको करायला, आणि तुम्ही डाव्या हाताने लिहायची प्रॅक्टिस केली. तरीही हल्ली डाव्या हाताचे अक्षर तेवढे चांगले येत नाही. शाळेत व्यवस्थित जमायचे. म्हणून सकाळी प्रॅक्टिस करत होता का? नो मिस जोशी, ते अधेमध्ये लिहितो मी. Have you heard about ambidexterity? Ambidex काय?